नमस्कार. एका सुप्रसिद्ध सदाबहार अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतल्याने त्यांच्या सहकलाकार व कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री bhargvi narayan यांचं निधन झालेलं आहे. भार्गवी या दीर्घकाळ आजारी होत्या. भार्गवी यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले. यामध्ये एराडू कोनासू, हंतकानास याचू, पल्लवी अनुपल्लवी, वंशवृक्ष यासारख्या चित्रपटाचा समावेश आहे. टीव्हीची लोकप्रिय मालिका मुक्तामध्ये भार्गवी यांनी अभिनय केला होता. या मालिकेतील त्यांच्या अभिनयाचे खूप कौतुक झाले. भार्गवी यांनी 600हून अधिक नाटकांमध्ये काम केले. भार्गवी या शेवटच्या 2012 साली मोठ्या पडद्यावर अभिनय करताना दिसल्या. त्यांनी ना कांडा नम्मावरू हे त्यांचे पुस्तक समीक्षकांच्या विशेष पसंतीस उतरले. त्यांना कर्नाटक साहित्य अकादमीने पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. bhargvi narayan यांच्या मृत्यूची बातमी त्यांच्या नातीने सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. अभिनेत्री भार्गवी या मृत्यूवेळी 83 वर्षाच्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री bhargvi narayan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.